नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. देशातलं पंच्याऐंशी टक्के चलन बदललं गेल्यानं काळ्या पैशाला मोठ्या प्रमाणात आळा बसला असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरच्या चर्चेत विधानसभेत ते आज बोलत होते. या निर्णयामुळे सुरुवातीच्या काळात थोडा त्रास होईल हे आम्हाला मान्य आहे, मात्र बँकेत जमा झालेली रक्कम जेव्हा विकास कामांच्या मार्गी लागेल तेव्हा देशाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असं ते म्हणाले. विकसित देशात ऐंशी टक्के आर्थिक व्यवहार रोकडरहित चालतात, केवळ वीस टक्के व्यवहार रोखीनं होतात. दुर्दैवानं आपल्या देशात सत्याऐंशी टक्के व्यवहार रोखीनं होत असल्यामुळे भ्रष्ट मार्गाचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता, त्याला आता पायबंद बसलाय. राज्य सरकार लवकरच महा वॉलेट ॲप विकसित करणार असून या माध्यमातून राज्यात रोकडरहित व्यवहार सुकर होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. रोकडरहित व्यवहाराचा सर्वाधिक फायदा निम्न वर्गाला मिळेल असंही ते म्हणाले. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे जनतेची झालेली नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य सरकारनं पॅकेज जाहीर करावं, तसंच लोकांना अधिकाधिक त्रास होऊ नये यासाठी योग्य व्यवस्था करावी अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केली. या निर्णयाचा परिणाम सर्वात जास्त शेतकऱ्यांवर आणि मजुरांवर झालाय. यावर्षी पाऊस चांगला झाला, मात्र या निर्णयामुळे गेली चार वर्ष दुष्काळ सोसणाऱ्या शेतकऱ्यांवर सुलतानी संकट उभं राहिलं असं त्यांनी सांगितलं. एका महिन्यानंतर अजूनही लोकांना दिलासा देण्यासाठी व्यवस्था झालेली नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये कर्जाच्या रूपात शेतकऱ्यांची बारा हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. या निर्णयामुळे पतसंस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करतंय असा आरोप धनंजय मुंडे यांनी यावेळी केला. भाजपाचे ज्येष्ठ नेते भाई गिरकर यांनी या चर्चेत सहभाग घेत अनेक अडचणी येत असल्याचं तरी सामान्य जनतेनं या निर्णयाचं स्वागत केलंय. जनता शांत आहे, मात्र माध्यमं अस्वस्थ आहेत. जितकं चित्र उभं केलं जात आहे तितका आक्रोश जनतेमध्ये नाही असं सांगितलं. या निर्णयामुळे गरिबांना जशी बँकेत रांग लावावी लागली तशी श्रीमंतांनाही लावावी लागली, देश समान पातळीवर आला असं गिरकर म्हणाले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी मात्र या निर्णयावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. निर्णयाची अंमलबजावणी करण्यात सरकार अपयशी ठरलं असून संपूर्ण देशाला अडचणीच्या खाईत लोटलं असा आरोप राणे यांनी यावेळी केला. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत पैसा कुठून आला याबाबत शंका त्यांनी उपस्थित केली. जमा झालेल्या पैशातून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणीही राणे यांनी केली. लवकरात लवकर उपाययोजना करून सुलभता आणण्यासाठी ठराव करा, तसंच राज्याच्या शिष्टमंडळानं पंतप्रधानांची भेट घेऊन समस्या सांगाव्यात अशी मागणी केली. कोणताही अभ्यास नाही अशी टीका शेकापचे जयंत पाटील यांनी केली. बँकांचा तोटा सरकारनं भरून द्यावा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. बँकांच्या रांगेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना आज विधान परिषदेत श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ झाला. यामुळे दुपारी दोन नंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चेला सरकार तयार आहे हे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत आहोत, मात्र विरोधी पक्ष चर्चेऐवजी गदारोळासाठी दररोज वेगवेगळ्या युक्त्या वापरत आहे असं वित्तमंत्री अरुण जेटली राज्यसभेत म्हणाले. तर सरकारच्या निर्णयामुळे गेल्या महिन्याभरात चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झालाय असा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. वित्तीय यंत्रणेत आतापर्यंत किती काळा पैसा परत आला असा प्रश्न त्यांनी विचारला. चर्चेसाठी आमची तयारी आहे, मात्र ती पंतप्रधानांच्या उपस्थितीत व्हावी अशी मागणी सपा आणि बसपा सदस्यांनी केली. त्यावर तुम्ही चर्चा सुरू करा, पंतप्रधान त्यात सहभागी होतील असं उपसभापती पी जे कुरियन यांनी सांगूनही विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही. लोकसभेत आजही कुठल्या नियमान्वये विमुद्रीकरणावर चर्चा व्हावी याबाबतची कोंडी कायम राहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सदनात उपस्थित असूनही विरोधी पक्षांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. काळ्या पैशाविरोधात देशभर प्रचार करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा सदस्यांना केलंय. ते आज नवी दिल्लीत भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत बोलत होते. डिजिटल आणि रोखरहित व्यवहार करण्यासाठी जनतेला प्रोत्साहित करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणाच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरून संसदेमध्ये सातत्यानं अडथळे आणणाऱ्या विरोधी पक्षांवर पंतप्रधानांनी यावेळी टीका केली. या मुद्द्यावर दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा होऊ देत नसल्याच्या कृतीबद्दल त्यांनी विरोधकांचा निषेध केला. संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती दिली. या बैठकीमध्ये विमुद्रीकरणाबाबत दिलेल्या पाठबळासाठी जनतेचं अभिनंदन करण्याचा आणि दोन्ही सभागृहात सुरळीत कामकाजासाठी प्रयत्न करण्याचा ठराव संमत करण्यात आला. दरम्यान विरोधी पक्षांची संसदेत बैठक झाली. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरील चर्चेच्या वेळी पंतप्रधानांच्या उपस्थितीचा आग्रह कायम ठेवण्याचा निर्णय विरोधी पक्षांनी घेतला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात आपल्या प्रमुख व्याजदरात कोणतेही बदल केले नसून रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के आणि रिव्हर्स रेपो रेट पाच पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्के इतका कायम ठेवला आहे. सीआरआर अर्थात रोख राखीव गुणोत्तराचा दरही पूर्वी इतकाच म्हणजे चार टक्के इतका कायम ठेवला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल आणि पतधोरण आढावा समितीनं याविषयी चर्चा केल्यानंतर पटेल यांनी आज मुंबईत पतधोरण आढावा जाहीर केला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.